नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी द्यावयाचा जो विकल्प आहे त्याच्या कालावधीमध्ये मुदतवाढ देण्याबाबतचा जी आर आज अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी निघालेला आहे. तो सुधारित जी आर जो आहे तो आपण बघूयात आणि त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जी घंटी दिसते तिलासुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ टाकल्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. बघा, हा अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसचा जी आर आहे. शासनाने हा काढलेला जी आर आहे. शासन निर्णय काय म्हणतोय बघा की राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी एकतीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंतचा विकल्प देण्याच्या सूचना संदर्भाधीन शासन निर्णयान्वये देण्यात आलेल्या आहेत. सदर कालावधीच्या पुढे विकल्प सादर करण्यासाठी आता एक वर्ष म्हणजेच एकतीस तीन दोन हजार सव्वीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. म्हणजे आता येणाऱ्या एकतीस तीन दोन हजार पंचवीसला आपल्याला राज्य शासनाच्या एन आर एन पी एसमध्ये आपल्याला सामील व्हायचं आहे का यू पी एसमध्ये आपल्याला सामील व्हायचं आहे यासाठी आपल्याला विकल्प द्यायचा होता. परंतु जे NPS मध्ये आता सध्या आहेत त्यांना पुढील एक वर्ष जो आहे ती मुदतवाढ मिळालेली आहे. म्हणजे एकतीस तीन दोन हजार सव्वीसपर्यंत आपण विकल्प देऊ शकतो की आपल्याला NPS मध्ये राहायचं आहे का आपल्याला आर एन पी एसमध्ये राहायचं आहे किंवा ती स्कीम आपल्याला घ्यायची आहे. तर अशा प्रकारे हा कर्मचाऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा जी आर होता, हा निघालेला आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, अजून आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.